गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये दिग्गज उमेदवारासह 12 उमेदवार रिंगणात उतरले होते. यामध्ये तिरंगी लढत ही चुरशीची झालेली आहे. त्यामध्ये विद्यमान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे महायुती पुरस्कृत रासपचे उमेदवार होते. त्यांनी 1,41,544 मते घेऊन विजय मिळविला आहे. तर विशाल कदम हे शिवसेना उबाठाचे उमेदवार होते. त्यांना 1,15,252 मते हे यावेळी मिळालेली आहेत. तर हे 2 नंबरचे उमेदवार यावेळीसुद्धा राहिलेली आहेत. यानंतर माजी आमदार सीताराम घनदाट हे वंचित बहुजन आघाडीकडून उभे असता यांना 43,026 मते मिळाली आहेत. ते 3 नंबरचे उमेदवार राहिलेले आहेत. 2019 साली ही झालेली विधानसभा निवडणूकसुद्धा अशाच प्रकारची झालेली होती. फक्त यामध्ये मतांची गोळाबेरीज वाढलेली आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी 26,292 मतांची आघाडी घेत विजय मिळविला आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात यावेळी थोडी वेगळी निवडणूक झाली. मागचा इतिहास पाहिला तर नेहमी निवडून येणारा गंगाखेड विधानसभेचा आमदार हा विरोधी गटाचा राहिलेला आहे. परंतु यावेळी मतदारांनी सत्तेतील आमदारांना निवडून दिले आहे. यामुळे निश्चितच गंगाखेड विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये मोठी भर पडणार आहे.